सर्वप्रथम या पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित झालेल्या प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सर्व प्रामाणिक आणि कर्तव्यदक्ष सर्व चॅनेलचे आमचे मीडियामध्ये काम करणारे सन्माननीय बंधू, आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातील लातूर जिल्ह्यातील नवोदय विद्यालय या ठिकाणी गेल्या तीन दिवसापासून महाराष्ट्राच्या सर्वसामान्यांच्या अंतःकरणाला हेलावून सोडणारी जी घटना घडली, दुर्मिळातील दुर्मिळ असे हे प्रकरण, त्या प्रकरणाच्या अनुषंगानं लोकशाहीचा महत्त्वाचा आधारस्तंभ म्हणून आपल्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून आमचा आवाज, पीडितांचा आवाज, समाजाचा आवाज हा शासनापर्यंत पोहोचावा, जनता जनार्दनापर्यंत पोहोचावा या भूमिकेतनं आज या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पत्रकार परिषदेच्या निवेदनामध्ये मला आपल्याला आपल्या माध्यमातून या प्रकरणातील वस्तुस्थिती डोळ्यासमोर ठेवायची. या देशातील, या राज्याचं सौभाग्य असं आहे की संत महात्म्यांची ही भूमी आहे आणि याच भूमिकेतनं या महाराष्ट्रातील आमच्या महिला भगिनींना शिक्षणाची दारं ज्यांच्यामुळं खुली झाली त्या सावित्रीबाई फुलेंचा जयंतीचा दिवस हा तीन जानेवारी तीन जानेवारीला लातूर येथील नवोदय विद्यालयामध्ये इयत्ता सहावीमध्ये शिकणारी टाका गावातील किरण श्रीमंत पाटोळे यांची मुलगी अनुष्का, वय वर्ष बारा, आईचं नाव कीर्ती किरण पाटोळे, अनुष्काचा छोटा भाऊ नऊ वर्ष अथर्व, आजी आजोबा अशा सहा जणांच्या परिवारामध्ये अनुष्का गेल्या सहा महिन्यापूर्वी आपल्या नवोदय विद्यालयामध्ये दाखल झाली. गुणवंत विद्यार्थिनी म्हणून संपूर्ण त्या टाका गावाने तिचा सत्कार केला आणि उद्याचं I A S होण्याचं स्वप्न, I P S होण्याचं स्वप्न आणि उपेक्षित दुर्लक्षित अशा मातंग समाजाचं भवितव्य ज्या आमच्या चिमुकलीच्या माध्यमातून घडणार होतं, अशा निरागस निष्पाप बारा वर्षाच्या चिमुकलीचा नवोदय विद्यालयाच्या हॉस्टेलमध्ये तेथील काम करणाऱ्या कर्तव्यावर असणाऱ्या पल्लवी कनसे, लता गायकवाड, चेतना नामक तिथल्या महिला कर्मचारी, स्टाफ नर्स म्हणून असणाऱ्या वंदना आणि इतर ज्या टीव्ही फुटेजच्या माध्यमातून जवळजवळ सात ते आठ लोकांची संगनमतानं या प्रेताची त्यांनी दवाखान्यामध्ये आणण्याचा जो बहाणा या ठिकाणी केला, पण खऱ्या अर्थानं या प्रकरणामध्ये आपल्या माध्यमातून शासनाला कळावं, जनतेला कळावं की आज संपूर्ण मीडियामध्ये आम्ही आजच्या बातम्या बघितल्या. पोलीस स्टेशनमध्ये या प्रकरणात रात्री फिर्याद बाराच्या दरम्यान दाखल झाली. मला वाटतं अकरा एकोणचाळीसला ती फिर्याद दाखल झाली. अनेक पदाधिकारी, समाज बांधव आणि पीडित परिवार त्या ठिकाणी होतात. पीडिताचे वडील जे आहेत अनुष्काचे, किरण पाटोळे यांनी फिर्याद दाखल केली. अकरा वाजून एकोणचाळीस मिनिटाला फिर्याद दाखल केली. मात्र त्या अनुषंगानं तीन तारखेला रात्रीला तिच्या तोंडामध्ये कपडा घालून तिला मारहाण करण्यात आली. सुंदर, सुरेख, हुशार, चतुर असणाऱ्या अनुष्काला एक छोटंसं कारण पुढे केलं गेलं. सर्वप्रथम आपल्या माध्यमातून त्या वाक्याचा आणि त्या भूमिकेचा सुद्धा मी इथल्या जिल्हा प्रशासनाचं, पोलीस प्रशासनाचं आणि त्या एफ I R मध्ये आमच्या अनुष्काच्या चारित्र्यावर ज्या पद्धतीने शिंतोडे उडवणारं वाक्य त्या ठिकाणी लिहिलं गेलं, ते वाक्य असं की अनुष्कानं त्या तीन तारखेच्या रात्रीला त्या बाथरूमवर एक वेगळं चिन्ह काढून मुला मुलींची नावं लिहिण्याचं कृत्य केल्याच्या संशयावरनं तिच्या तोंडात बोळा घालून तिला मारहाण करण्यात आली. ती ज्या रूममध्ये होती तिथून बाहेर काढण्यात आली आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजता एकूण एकावर एक अशा पद्धतीनं जे दोन बेड असतात हॉस्टेलमध्ये, वरच्या जो बेड आहे त्याचं जमिनीपासूनचं अंतर साडेपाच फुटापेक्षा जास्त नाही, खालचं अंतर जवळजवळ गादी पकडून बिछाना पकडून दोन फूट त्याच्यामधून वजा जर केलं तर मध्ये दोन बेडच्या मध्ये असणारं अंतर जे आहे, तर जगातली बनवा बनवी करणारी महाराष्ट्रातली लातूर जिल्ह्यातील शैक्षणिक क्षेत्राला आणि हॉस्टेल व्यवस्थेला कलंक लावणारी ही घटना आहे की टॉवेलनं अनुष्कानं गळफास घेतला असा बनाव त्या ठिकाणी करण्यात आला. मात्र त्या ठिकाणच्या परवा आणि काल जो उद्रेक परिवाराच्या माध्यमातून त्या ठिकाणी व्यक्त केला जात होता, आपल्या मीडियानं तो दाखवलेला आहे. महाराष्ट्रातील लहुजी शक्ती सेनेच्या वतीनं मी ठामपणानं सांगतोय, जे मीडियामध्ये व्यक्त झालं ही आत्महत्या नसून ही हत्याच आहे आणि हा हत्येचा प्रयत्न करणारी पल्लवी कलसे, लता गायकवाड, वंदना, चेतना आणि तिथली जे स्टाफ आहे त्यांनी संगनमतानं हे केलं. पण हे करत असताना निष्पाप जीवाला का मारलं जावं हा प्रश्न अनुत्तरित राहतोय. या प्रश्नाच्या अनुषंगानं अनुष्काची आई, अनुष्काची मावशी आणि आप्तजनांनी जो आक्रोश केला तो आक्रोश व्यक्त करत असताना हॉस्टेलमध्ये ज्या ठिकाणी अनुष्का होती राहायला तिची जागा ही अशा दरवाजासमोर होती की त्या दरवाजासमोरून येणारे जाणारे दिसायचे. म्हणून दिसणं म्हणजे काय, तर नवोदय विद्यालयाच्या बिल्डिंगच्या समोर जवळजवळ संरक्षणासाठी तीन गेट आहेत, मात्र मागच्या बाजूला संपूर्ण वातावरण जागा मोकळी आहे आणि अशा पद्धतीचं हॉस्टेलमध्ये पल्लवी कलसे, लता गायकवाड यांच्या माध्यमातून अनुचित प्रकार त्या ठिकाणी चालायचा हा अत्यंत धाडसी आणि वस्तुनिष्ठ अहवाल आपल्या माहिती आपल्या माध्यमातून त्या महिलांनी जी बोलली ती आम्हाला समोर ठेवतोय की पल्लवीनं जे नको ते कृत्य पाहिलं, जी नको ती माणसं बघितली आणि जेव्हा हे भांडफोड होऊ नये, हा भांडाफोड होऊ नये अशा पद्धतीनं मग अनुष्काला जीवे मारण्याचा प्रयत्न. अनुष्का नऊ वाजता जी मृत झाली तिला दवाखान्यात आणण्याचा जो बनाव करण्यात आला हा सबसेल खोटा आहे. त्याच्या पूर्वीच रात्रीलाच अनुष्काची हत्या करण्यात आली. तिला जर या ठिकाणी काल पोलीस प्रशासन जर सांगत असेल, इथलं मेडिकल अहवाल जर सांगत असेल की ती गळफास घेऊन हँगिंगनं त्या ठिकाणी मृत पावली, तर आमचा दावा आहे की तिला दुसरीकडे नेऊन गळफास दिला गेला आणि नंतर त्या ठिकाणी आणल्या गेलं. कारण आपल्या माध्यमातून पुन्हा या प्रकरणातली वस्तुस्थिती सांगताना मला सांगितलं पाहिजे की अनुष्का फक्त आणि फक्त बारा वर्षाची मुलगी फाशी घेताना, गळफास घेताना कुणी गाठी समोरून बांधत असते. गाठ बांधण्यासाठी एक तर मुलायम कपडा लागत असतो किंवा वस्त्र लागत असते किंवा धागा दोरी दोरी लागत असते. या ठिकाणी मात्र जाडा भरडा टावेल जो आहे आणि टावेलाची लांबी कमी आहे, टावेलाची गाठ गळ्याला बांधलेली आहे, मात्र ज्या ठिकाणी वर ती गाठ दाखवलेली आहे त्या ठिकाणी गाठ नसून मागच्या पलंगाला थातूर मातूर गाठ बांधण्याचं, अनुष्का मागच्या बाजूला कोणताही आत्महत्या करणारा माणूस आणि त्यातल्या त्यात बारा वर्षाचे लेकरू हे असं करूच शकत नाही. म्हणून लता गायकवाड, पल्लवी कलसे आणि इतरांनी त्या संस्थेमध्ये अनागोंदी कारभार, अनुचित प्रकार वर्षानुवर्षे जो चालला तो अनुष्काच्या माध्यमातून तो प्रगट होणार होता, तो जाहीर होणार होता आणि म्हणून यांचं नको ते भांड भिंग उघडं पडणार होतं. म्हणून या एकमेव कारणाखाली आणि त्यातल्या त्यात आजपर्यंत जी प्रकरणं झाली, विद्यार्थ्याचं ऍडमिशन घेताना विद्यार्थ्याचे डॉक्युमेंट्स घेतले जातात, त्या डॉक्युमेंट्सवर पल्लवी कनसेला त्या ठिकाणी तिची जात माहीत होती आणि तिची जात ही हिंदू धर्माअंतर्गत अनुसूचित जातीतील मांग समाजाची, मांग समाज घटकाची असल्यामुळं निश्चितपणानं जातीय द्वेषातून आणि आपलं भिंग उघडं पडू नये या दोन कारणानं तिची या ठिकाणी जाणीवपूर्वक संगनमतानं हत्या करण्यात आलेली आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये जवळजवळ डोळेझाक करून असणारं जिल्हा प्रशासन आपल्या माध्यमातून या नवोदय विद्यालय हे केंद्राची शाळा आहे, केंद्राचं युनिट आहे, या युनिटचे सर्वेसर्वा ज्यांची ऑथॉरिटी जिल्ह्याच्या कलेक्टर आहेत, आपल्याच जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीचं शिक्षण संस्थेमध्ये जो अनुचित प्रकार जर एखाद्या वेळेस कळत न कळत किंवा जाणीवपूर्वक कुणाकडून केला गेला असेल त्याच्यामध्ये आपल्या माध्यमातून मी जाणीव करून देऊ इच्छितो की असे प्रकार घडलेले आहेत ज्या प्रकरणामध्ये आरोपीवर कार्यवाही करण्यासाठी तिथला संस्था चालक, तिथला संबंधित प्रमुख जबाबदार पदाधिकारी ज्याचा काही गुन्हा नसताना त्यांना त्या प्रकरणामध्ये सद्भावनेनं ते प्रकरण माणुसकीच्या नात्यानं, मानवतेच्या न्यायानं न्याय देण्याच्या दृष्टीनं त्या ठिकाणी खटाटोप केला असेल तर त्याला सुद्धा आरोपी बनवण्याचं काम याच जिल्ह्यामध्ये लातूर शहरामध्ये झाल्याचं आपल्या सगळ्यांना माहित आहे. मग एक न्याय एखादा गरीब घटकातला एखाद्या दुसऱ्या संस्थेतला असणारा प्रमुख जो असेल त्याच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो, मात्र नवोदयच्या प्रमुख असणाऱ्या ऑथॉरिटी असणाऱ्या सन्माननीय जिल्हाधिकारी महोदयावर या ठिकाणी गुन्हा दाखल का होऊ नये? म्हणजे मुख्य आरोपी पल्लवी कनसे, लता गायकवाड, चेतना, वंदना आणि इतर जरी असले तरी यातली सह आरोपी की ज्यांनी आजपर्यंत खऱ्या अर्थानं या प्रकरणात आकस्मिक नोंद करून त्या प्रकरणातली जी मुख्य आरोपी तिला तो टावेल म्हणजे पुरावे नष्ट करण्याचं काम केलं आणि शासनाच्या, प्रशासनाच्या, चौकशी यंत्रणेच्या आणि सगळ्यांच्या डोळ्यामध्ये धूळ फेक करण्याचं काम केलं. म्हणून या संपूर्ण प्रकरणामध्ये रात्रीला गेल्या तीन दिवस संपूर्ण कार्यकर्त्यांनी, सामाजिक सार्वजनिक जीवनातल्या कार्यकर्त्यांनी याच्यामध्ये अनुष्काला न्याय देण्याचा प्रयत्न केला आणि काल सरते शेवटी जिल्हाधिकारी महोदयांसोबत वेगवेगळ्या ज्या पदाधिकाऱ्यांच्या किंवा व्यक्तींच्या मान्यवरांच्या ज्या भेटी झाल्या त्यांच्या बैठकीच्या माध्यमातून त्यांचं काय ठरलं असेल ते ठरू दे. आम्ही अनुष्काच्या पीडितांच्या परिवारासोबत आहोत, त्या परिवाराला न्याय आम्ही मिळवून देणार आहोत. मात्र ज्या फिर्यादमध्ये अनुष्काचा आत्महत्येचं जे वाक्य लिहिलेलं आहे, अनुष्कानं त्या भिंतीवर जे काही अभद्र लिहिण्याचं काम केलं मुला मुलींची नावं आणि त्याची शिक्षा म्हणून तिला मारलेलं आहे. मला या माध्यमातून आपल्याला सांगायचंय, जर तिनं गळफास घेतला असता तर तिच्या डोक्याला काळे पडेपर्यंत मारलेलं होतं, तिची केस तुटलेली होती, कारण तिचे केस पकडून कोण्यातरी भिंतीला तिला मारलं होतं. तिचा जे डोक्याचा भाग हा काळा पडलेला होता, अगदी तळपाय जर सोडले तर संपूर्ण अंगावर काळे पिवळे निळे असे वळ आलेले होते. हे संपूर्ण इथल्या आमदार महोदय जे आहेत, विविध प्रतिष्ठित मंडळी जे आहेत, त्यांनी सुद्धा अनुष्काला मारहाण झाली हे त्यांच्या वक्तव्यात या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. आणि म्हणून जर एवढा मार झाला, अमानुष पद्धतीने तिची हत्या करण्यात आली, तरी त्या ठिकाणी फक्त आत्महत्या दाखवून आम्ही त्या ठिकाणी रात्रीला जेव्हा साडे अकरा पावणे बाराच्या दरम्यान दरवाजा बंद करून आज फिर्यादीच्या वडिलाची मानसिकता ही तशा पद्धतीची नव्हती, आज त्यांचा पोटचा गोळा गेलेला आहे आणि अशा अवस्थेत त्यांच्याकडून जी फिर्याद लिहिल्या गेली, एकतर त्यांनी जे सांगितलं ते पोलिसांनी लिहिलं नसावं, हे पोलिसांनी त्यांच्या मनानं इथल्या आरोपींना वाचवण्यासाठी, इथल्या दोषींना वाचवण्यासाठी हा जो खटाटोप केला. म्हणून या ठिकाणी ठामपणाने या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही दोन गोष्टी व्यक्त करण्यासाठी पत्रकार परिषद घेतोय की अनुष्का किरण पाटोळे हिची आत्महत्या नसून ती हत्याच आहे आणि त्या हत्याराला आम्ही फासावर लटकवल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून लहुजी शक्ती सेना आपल्या माध्यमातून यांना शासनाला आव्हान वजा विनंती करते आहे की येणाऱ्या चोवीस तारखेपर्यंत, चोवीस जानेवारीपर्यंत आपण अनुष्काच्या परिवारामध्ये, मला वाटतंय की प्रशासन या ठिकाणी सांगायला कुचकामी करते आहे, यातला सावळा गोंधळ वेगळा आहे, जे काही आमिष दाखवण्याचा प्रयत्न झाला असेल या प्रकरणामध्ये आमच्या लेकीबाळीच्या टाळूवरचं कुणी लोणी खाण्याचा प्रयत्न करू नये, मैताचं कुणी भांडवल भांडवल करू नये. आम्हाला परमपूज्य या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आम्हाला सांगितलं की आम्हाला मागितल्याने भीक मिळते आणि लढल्याने हक्क मिळतो. आम्ही लढणारी औलाद आहोत. अण्णाभाऊ साठेंनी आम्हाला सांगितलं, मला लढणे मान्य आहे, मला संघर्ष मान्य आहे, मला रडगाणे मान्य नाही. मात्र या प्रकरणामध्ये आम्ही लढण्याची भूमिका सोडून रडण्याची भूमिका घेणाऱ्या व्यवस्थेचा, यंत्रणेचा, व्यक्तींचा आणि समूहाचा मी या ठिकाणी महाराष्ट्र राज्य लहुजी शक्ती सेनेच्या वतीनं जाहीर निषेध करतोय. अनुष्का निरपराध होती, अनुष्का निरागस होती, अनुष्काने आत्महत्या केलेली नाही, अनुष्काची हत्याच झालेली आहे आणि त्या हत्यारांना फासावर लटकवल्या गेलं पाहिजे. पण या ज्या खून प्रकरणामध्ये कायदेशीर दृष्ट्या आज या देशातला, राज्यातला अनुसूचित जाती जमाती आयोग आंधळेपणाचं ढोंग घेऊन गप्प बसलेला आहे. या ठिकाणी जो महिला आयोग आहे तोही ब्र शब्द बोलायला तयार नाही, इथला विद्वान ब्र शब्द बोलायला तयार नाही आणि सगळी मंडळी या ठिकाणी प्रशासनाचे गुणगान गात असले तरी माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे की या प्रकरणातला इतर वेळेस आरोपी वेगळे असतात आणि कारवाई करणारी यंत्रणा वेगळी असते. या या प्रकरणामध्ये मात्र आरोपी हे शासनाचा भाग आहे. न्याय आम्ही शासनाकडे मागतोय. एक शासनाचं परिपत्रक जी आर माझ्या जवळ आहे. अशा प्रकरणामध्ये जो ॲट्रॉसिटीचा गुन्हा याच्यामध्ये दाखल झाला, ज्याच्यामध्ये जो बीएनएस नुसार भारतीय न्याय व्यवस्थेनुसार जो एकशे आठचा म्हणजे पूर्वीचा तीनशे सहा दाखल झाला, याच्यामध्ये निष्काळजीपणा ह्या ज्या गोष्टी आल्या, तर या अनुषंगानं मी आपल्याला ठामपणानं सांगतोय की हा तीनशे दोनचाच प्रकार आहे. यातून वाचवण्याचा जिल्हा प्रशासनानं याच्यासाठी प्रयत्न केला, कारण यातला आरोपी जरी तुम्हाला दिसत असले, आम्हाला दिसत असले, पोलीस स्टेशन सांगत असले तरी त्या व्यतिरिक्त सह आरोपी सन्माननीय या जिल्ह्याचे कलेक्टर महोदया या यामध्ये सह आरोपी आहेत आणि त्यांना जोपर्यंत सह आरोपी आम्ही करत नाही, कारण तिथला संस्था प्रमुख ऑथॉरिटी शासनाच्या ऑथॉरिटी म्हणून त्यांची जबाबदारी होती की त्यांनी या प्रकरणामध्ये योग्य वेळी पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल करायला पाहिजे होती उचितांच्या विरोधात. किंबहुना आज त्यांच्यावर म्हणजे किमान एकशे आठ दाखल झाला, म्हणजे मर्डर आत्महत्या प्रवृत्त करण्यासाठी जो गुन्हा दाखल झाला त्या अनुषंगाने कलेक्टरनं आजपर्यंत तुमच्या माध्यमातून या समाजाला दिलासा द्यायला पाहिजे होता, पीडिताला दिलासा द्यायला पाहिजे होता की संबंधित व्यवस्थेतली जी मंडळी आहे त्यांना ताब्यात घेऊन त्यांचं निलंबन सुद्धा व्हायला पाहिजे होतं, किंबहुना त्यांना बडतर्फ सुद्धा करायला पाहिजे होतं. असं या प्रकरणामध्ये काहीच झालेलं नाही. म्हणून आम्ही एक मागणी करतोय की अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याने या प्रकरणात कारवाई झालेली आहे आणि ज्या प्रकरणात कारवाई होते, ज्या प्रकरणात खून झालेला असतो त्या परिवारातल्या एका पात्र व्यक्तीला नोकरी द्यायची असते आणि त्या नोकरीच्या अनुषंगानं जी चोरट्या आवाजात आणि गोपनीय आवाजात जी चर्चा आहे, तर आम्हाला भीक नको, शासनाची कायदादत्त घटनादत्त तरतूद आहे की किरण श्रीमंत पाटोळे हा शिकलेला आहे, तो पीडित आहे आणि या प्रकरणात त्याला चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या आत शासकीय नोकरीवर घेतलं पाहिजे, अशी पहिली मागणी आम्ही या ठिकाणी करतोय. दुसरी मागणी, हे पोलीस स्टेशन कारण यातला सह आरोपी जिल्हाधिकारी आहे आणि आरोपीकडे आम्ही न्याय मागणं उचित होणार नाही, म्हणून इथल्या प्रशासनावर आमचा विश्वास नाही. या प्रकरणामध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, राज्याच्या गृहमंत्र्यांनी तात्काळ एस I T स्थापन करावी. जर एस I T स्थापन झाली नाही, जर या ठिकाणी मूलभूत नागरिक सुविधा अंतर्गत आर्थिक सहाय्याबरोबर मूलभूत नागरिक सुविधा जर त्या परिवाराला मिळाल्या नाही तर लहुजी शक्ती सेना संपूर्ण राज्यभर मोठं आंदोलन पेटवल्याशिवाय राहणार नाही आणि त्या आंदोलनाचा वणवा मात्र इथल्या राज्यकर्त्यांना, शासनकर्त्यांना महागात पडेल असा खणखणीत दणदणीत इशारा वजा मी विनंती करतोय, आवाहन करतोय की आमच्या मागण्या तात्काळ पूर्ण करा, एस I T बसवा आणि त्या परिवाराला मूलभूत नागरिक सुविधा सहाय्य सर्व द्या, अशा पद्धतीची विनंती करू या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून. या चोवीस तारखेचे जसं आम्ही अल्टिमेटम देतो आहे, आमची सगळे पदाधिकारी आहेत, आमच्या राज्याच्या महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्ष आदरणीय मायाताई लोंढेजी आहेत, आमचे जिल्ह्याचे पदाधिकारी या ठिकाणी आहेत, आजूबाजूच्या जिल्ह्यातून या ठिकाणी मंडळी आलेली आहे, आमच्या राज्याचे सहकारी आदरणीय दिलीपजी गायकवाड आहेत आणि ही सर्वच मंडळी या ठिकाणी कार्यकर्ते आहेत. आज या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं न्याय मागत असताना आज आम्ही आंदोलनाची घोषणा करतोय. जे जो अशा प्रकरणामध्ये आपण विविध आंदोलनं पाहिलेली आहेत, पण आंदोलनं जे काही वेगळे असतील, आम्ही समाज म्हणून या ठिकाणी आंदोलन करत असलो, संघटना म्हणून आंदोलन या ठिकाणी करत असलो तर आम्हाला आमच्या बॅनरचं घेणं नाही, आम्हाला आमचं नेतृत्वाचं घेणं नाही, हे आम्हाला समाजाची चौकट सुद्धा आम्ही या ठिकाणी मोडलेली आहे. कारण हा समाज पाणी तेरा रंग कैसा जिसने मिला वैसा अशा पद्धतीनं ग्रामव्यवस्थेपासून गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत योगदान देणार आहे. ही आमची लेक आहे, ही आपली लेक आहे, निरागस बाळ आहे, ज्या बाळाला फासावर लटकवल्या गेलं, त्याचे पुरावे नष्ट करण्याचं काम केलं गेलं, हे प्रकरण दडवण्याचा जो प्रयत्न केला हा प्रचंड अनुचित प्रकार आहे. आणि या प्रकारच्या अनुषंगानं इथं जवळजवळ डझनभर प्रकरणं त्या नवोदयमध्ये झालेले आहेत. एक वर्षापूर्वी त्याच टाका गावातील प्रकरण आपल्याला माहित आहे, आपल्या सगळ्यांना जगात माहित आहे की या ठिकाणी अत्याचार होताना नैसर्गिक अत्याचार होतात, महिलावर अत्याचार होतात, महिलांचे पुरुषावर अत्याचार होतात. मात्र हे आपलं लातूर शहरमध्ये इथल्या प्रशासनाचा आदर्श एवढा मोठा आहे की जे प्रकरण पुढे येत नाही, तीन तीन मुलावर इथे अत्याचार होतात अनैसर्गिक पद्धतीनं. हे अत्यंत लांछनास्पद, निंदनीय आणि संतापजनक गोष्ट आहे. त्यामुळे लहुजी शक्ती सेनेसारखा सामाजिक स्तरावर लढाऊ असलेली संघटना आम्ही ते शांत राहणं बसणं शक्य नाही. आम्ही परिवाराच्या सोबत जरी असलो तरी अनुष्काची या ठिकाणी आत्महत्या झाली हे आम्ही मानायला तयार नाही. जोपर्यंत या प्रकरणाला हत्यारे उघड होत नाहीत, एस I T बसत नाही, त्यांना फासावर लटकवल्या जात नाही, तोपर्यंतची संपूर्ण रस्त्यावरची लढाई, प्रशासनाच्या विरुद्धची लढाई, कलेक्टरवर गुन्हा दाखल करण्याची लढाई आणि एवढंच नव्हे तर न्यायालयीन लढाईमध्ये सुद्धा आमच्या महाराष्ट्रातील लहुजी शक्ती सेनेची लिगल टीम एक रुपया न घेता त्यांना फासावर लटकवण्याची भूमिका या ठिकाणी करणार आहे. कारण या प्रकरणामध्ये आम्ही हायकोर्टामध्ये नावाजलेले आणि प्रख्यात असणाऱ्या वकिलांना सुद्धा याच्यामध्ये पाचारण करणार आहोत आणि शासनाला ते करावंच लागेल, कारण या पद्धतीने शासनाचं ते कर्तव्य आहे. अशा पद्धतीची या ठिकाणी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी विनंती करतो की येणाऱ्या पंचवीस तारखेला या शहरानं आजपर्यंत जे आंदोलन पाहिलं नाही, हजारो मशाल यात्रा घेऊन ही लेकरं, ही लढाऊ लहू सैनिक जेल भरो आंदोलन करून अनुष्काला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत त्या जेलमध्ये जाण्याची भूमिका लहुजी शक्ती सेना स्वीकारणार आहे. म्हणून संपूर्ण या महाराष्ट्र शासनातील संबंधित यंत्रणेनं हा इशारा वजा विनंती समजावं, आव्हान समजावं आणि या प्रकरणामध्ये चोवीस तारखेपर्यंत उचित कार्यवाही करावी, कलेक्टरला सह आरोपी करावं आणि शासनानं महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी एस I T बसवावी. अशा पद्धतीचं मीडियाच्या माध्यमातून आणि या प्रेसच्या माध्यमातून मी शासनाला कळवू इच्छितो. धन्यवाद.
गेलो.